नमस्कार, आज मी दाखवणार आहे आमच्या सातारी पद्धतीने केलेल्या रव्याच्या पुडाच्या करंज्या. या खूप खुसखुशीत होतात आणि याला खूप सारे लेयर सुटतात आणि मी खूप छान छान टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की ट्राय करा.
तर यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, एक किलो रवा आहे आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून त्यामध्ये कडकडीत मोहन टाकायचं आहे. तुम्ही तेलाचं मोहन टाकू शकता किंवा तूपही टाकू शकता, गरम करून छान टाकायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये खूप थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. हे खूप घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीसाठी मळतो तसं मळायचं नाहीये, खूप घट्ट मळायचं आहे. त्यामुळे खूप थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. छान दाबून दाबून त्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ते घट्ट मळून घ्यायचं आहे. आता याला आपण एक ते दोन तास छान भिजवत ठेवायचं आहे झाकून. तर आता आपण सारण तयार करू करायला घेऊया. तर या सारणासाठी इथे मी दोन तीन चमचे खसखस घेतलेली आहे. छान भाजून घ्यायची आहे ब्राऊन होईपर्यंत आणि थोडीशी दहा बारा वेलची घ्यायची आहे, त्याला जस्ट गरम करायचं आहे फक्त. आता तुपामध्ये इथे बारीकच रवा घ्यायचा आहे आणि छान तो भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे.
तर रवा मीडियम आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. तर वेलची पावडर तयार करून घेऊया. इथे सालीसकटच वेलची घ्यायची आहे, त्याची पावडर बनवलेली आहे आणि त्यानंतर खसखस भाजलेली आहे, त्याचीसुद्धा पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे आपला रवा छान ब्राऊन भाजून झालेला आहे. एवढाच तो लालसर ठेवायचा आहे, जास्त करपून द्यायचा नाही. आता आपलं सारण खूप फडफडीत होऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा हा रवा गरम आहे भाजलेला त्यातच पाण्याचा थोडासा शिंतोडा द्यायचा आहे आणि छान मिक्स करून ठेवून द्यायचा आहे, त्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाहीत.
आता इथे जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच साखर घेऊन आपल्याला ती बारीक करून पिठी साखर करून घ्यायची आहे. तर तुम्हाला कसं गोड आवडतं तसं तुम्ही घेऊ शकता. आता या सारणामध्ये आपण वेलची पावडर, खसखस पावडर आणि एक वाटी खोबरं खिसून टाकलेलं आहे. खोबरं इथे भाजून घेतलेलं नाही आणि ही पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीप्रमाणे किंचित मीठ पण टाकायचं आहे, जास्त टाकू नका. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर झालं आपलं हे सारण तयार. तर या सारणाची खीरसुद्धा खूप छान लागते. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याचं असं मिक्सरमध्ये छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आहे आणि थोडंसं फिरवून घ्यायचं. त्यानंतर मी तुम्हाला इथे एक छान टिप सांगणार आहे. तर थोडंसं फिरवून घेतल्यानंतर यामध्ये व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप किंचित दूध टाकायचं आहे.
जेणेकरून हा गोळा छान मऊसूद आपला तयार होतो आणि लाटताना तो असा कडनं फाटत नाही, म्हणूनसाठी ही टीप आहे. तुम्ही हे पाट्यावर सुद्धा टेचून घेऊ शकता. अशा प्रकारे त्याचे गोळे तयार करून प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून ते वाळणार नाहीत, कारण वाळले तर मग ते लाटता येत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथे चपातीसारखी पाती लाटून घ्यायची आहे, परंतु खूप पातळ लाटून घ्यायची आहे, अजिबात जाड ठेवायची नाही. तर प खाली पळपूड दिसेपर्यंत अशी पातळ लाटून घ्यायची आहे. आता इथे आम्ही आरारोट घेतलेला आहे, म्हणजे साठा म्हणजेच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्या त्यामध्ये तेल टाकून ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे साठा आपल्याला पातीवर असा छान एकसारखा लावून घ्यायचा आहे आणि हा लावून झाल्यानंतर त्याच्यावरती दुसरी पाती टाकायची आहे आणि त्यालासुद्धा हे वरून छान लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तीन चार लेअरसुद्धा करू शकता, आम्ही इथे दोनच लेअरचे करतो. अशा प्रकारे त्याला रोल करून घ्यायचा आहे, थोडासा हलका हलका दाबून, म्हणजे त्यामध्ये हवा राहणार नाही आणि असं त्याच्या बोट्या कापून घ्यायच्या आहेत. आता ही बोटी लाटताना मेन आहे, त्यामुळेच आपल्या करंजीला छान लेअर सुटतात. तर अशी आडवी लाटून झाल्यानंतर फक्त आपल्याला मध्यभागीच ती लाटून घ्यायची आहे. कडेच्या ज्या दोन मागच्या आणि पुढच्या आपल्याला जे लेअर दिसतात त्याच्यावर अजिबात लाटणं चालवायचं नाही आणि एकाच साईडनं लाटून घ्यायचं आहे, पलटी मारायचं नाही. अशा प्रकारे दोन्ही साईडला छान लेअर सुटतात. आता जी लाटलेली बाजू आहे ती खाली करायची आणि आतल्या बाजूला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि त्याच्या कडेने दुधाने किंवा पाण्याने त्याला छान असं लावून दाबून घ्यायचं आहे. आता हे छान दाबून घ्यायचं आहे, त्याचे पुढचे दोन लेअर आहेत त्याला दाबायचं नाही आणि अशा प्रकारे त्याला पातळ कापड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. आणि जशा जशा थोड्या करंज्या लाटून होतील तशा तशा लगेच तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या वाळतात आणि मग तेलात सोडल्यानंतर त्या फुटतात म्हणजे सुटतात. तर अशा मीडियम गॅसवर आपल्याला छान थोड्याशा ब्राऊन, हलक्या ब्राऊन होईपर्यंत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपली करंजी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे पहा किती छान त्याला लेअर सुटलेले आहेत आणि अजिबात फुटलेली नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.